ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये भाजपच्या दोन गटात राडा झालाय. माजी जिल्हाध्यक्ष रवी व्यास आणि माजी आमदार नरेंद्र मेहता यांच्या कार्यकर्त्यांच्या गटात हा तुफान राडा झाला. मीरा भाईंदरच्या ब्लू मून क्लबमध्ये आज संध्याकाळी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. याच दरम्यान माजी जिल्हाध्यक्ष रवी व्यास यांचं नाव व्यासपीठावर न घेतल्याच्या वादातून रवी व्यास यांच्या समर्थकांनी भर सभेत राडा घातला. यावेळी मेहता व व्यास समर्थक आपापसात भिडलेले पाहायला मिळाले.
हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? कैसा हो? हमारा नेता कैसा हो? जैसा हो. हमारा नेता कैसा हो? जैसा हो. महामंत्री हटाओ.
यावेळी दोन्ही गटांमध्ये तुफान राडा झाला. ही सर्व दृश्य मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून मीरा भाईंदर शहरात मेहता व व्यास गटात वैचारिक मतभेद सुरू आहेत. त्यात आज झालेल्या राड्यात भाजपमध्ये अंतर्गत वाद सुरू असलेलं पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलंय.
मोदीजी येणाऱ्या निवडणुकीसाठी इथे आलेले आहेत. इथे दुसऱ्या मोदी
संघर्ष करो. हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? कैसा हो? हमारा नेता कैसा हो?